हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. स्वराज्याचे धाकलं धनी शंभूराज अर्थात छत्रपती संभाजी महाराज हे नाव जरी ऐकलं तरी अंगावरती काटा आणि डोळ्यात पाणी येतं. अकरा मार्च सोळाशे एकोणसत्तरचा दिवस मराठ्यांसाठी काळाने झडप घालणारा होता. या दिवशी औरंग्यानं शंभूराजानं तुळापूर इथं ठार मारलं होतं. महाराजांवरती अतोनात अत्याचार घडले होते. संभाजी महाराजांचा इतिहास आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती आहे, सर्वांनाच माहिती आहे. सध्या संभाजी महाराजांचं जीवनचरित्र दाखवणारं हिंदी चित्रपट chhaava बरेच जण बघत आहे. चित्रपटामुळे देखील बऱ्याच जणांना माहिती झालं की संभाजी महाराजांवरती नेमके अत्याचार काय काय झाले होते. पण संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर काय घडलं, त्यांचे शरीराचे तुकडे कोणी शिवले, त्यांचे अंत्यसंस्कार कोणी केले, याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. छत्रपती संभाजी महाराजांवर अनेक खूप सारे अत्याचार घडले. आधी महाराजांचे डोळे काढले गेले, शरीरावरती जखमा होत्या त्यांच्यावरती मीठ चोळलं गेलं, जीभ छाटली होती. शरीराचा प्रत्येक अवयव वेगळा वेगळा करून औरंग्याच्या आज्ञेवरून इंद्रायणी नदीच्या भीमा नदीच्या काठावर फेकून देण्यात आले होते. ज्या भीमा इंद्रायणीने शंभूराजाचं शौर्य आणि पराक्रम पाहिला होता, तीच इंद्रायणी भीमा शंभूराजाचा विखुरलेला देह देखील बघत होती. शंभूराजांच्या रक्तानं लाल झालेली त्या इंद्रायणी भीमा काठीवरचं पाणीसुद्धा शंभूराजांच्या रक्तानं माखलेलं हाडामासाचे तुकडे बघून थरकापत होते. संध्याकाळ होत आली होती, परंतु शंभूराजांच्या शरीराच्या तुकड्याजवळ जाण्याची कोणाचीही हिंमत होत नव्हती. कारण कोणी जर शंभूराजांच्या शरीराला हात लावला तरी त्याचे देखील तेच हाल होतील असा आदेश औरंगजेबाने दिला होता. त्या औरंगजेबाच्या भीतीने आजूबाजूच्या वाड्यापाड्यावरील माणसं त्या इंद्रायणी भीमेच्या काठावर जायला देखील घाबरत होती. अखेर पहाट झाली. रात्रीचा काळाकुट्ट अंधार आता नाहीसा होत होता. तांबडं फुटू लागलं होतं. झाडांची सळसळ ऐकू येत होती. पक्षी आभाळात भिरभिरू लागले होते. भल्या पहाटे जनाबाई परटीन धुनी धुण्यासाठी नदीकाठावर आली. कपडे धुत असताना तिला ते रक्तमासाचे तुकडे काठावर दिसले. कोणीतरी सांगितलं, आपल्या शिवाजी महाराजांचा मुलगा शंभू राजांना ठार मारून औरंगजेबानं त्यांच्या शरीराचे तुकडे इथं फेकलेत. ते रक्तमासाचे तुकडे पाहून धावत जनाबाई गावात आली. शंभूराजांना ठार मारल्याची बातमी आता आजूबाजूला वाऱ्यासारखी पसरत होती.
गावचे पाटील असणारे दामाजी पाटील कोरेगावहून गावात परतले. बघता बघता त्यांच्याभोवती माणसं गोळा झाली. शंभूराजांच्या मृत्यूची बातमी ऐकून सर्व गाव गोळा झाला. सगळ्यांचे चेहरे उदासवाणे होते. अनेकांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहत होत्या. याच गर्दीतून पुढे येत गोरखनाथ बोलला की बाकी काही नाही, आपल्या शिवाजीराजांच्या मुलाचे रक्तमास आपले गाव शिवाराच्या बाजूला पडावं अन आपण मात्र गप्प बसलोय याचं दुःख वाटतंय. खरं हाय तुमचं, मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंद लांबूनच म्हणाला. शिवाजीराजांनी आपल्या लेकराबाळांवर, या मुलखावर काय कमी उपकार केलेत होय? आज त्याच्या लेकराचा आतडीकोथळा आपल्या गावा शिवाराच्या जवळ पडावा अन आम्ही मात्र मूग गिळून गप बसावे हे नाही बरे वाटत बघा. इतक्यात दामाजी पाटील बोलले, मंडळी, तुमच्यापेक्षा शंभूराजांसाठी माझं काळीज जास्त तुटतंय. पण गावाच्या भोवताली चार पाच लाख फौजेचा तळ पडलाय. बादशाही लईच दांडगी हाय. त्यानं त्या रक्तमासाला कोणी शिवू नका असा फरमान काढलंय. खरंच पाटील, आज दिवसभर दहा गावात फारस माणसं बाहेरून पडलेलं दिसत नाही. उगाच बादशाहीची कळ नको काढायला. पंचक्रोशीतील बाकीची सारी गावं गप पार पडल्यात, आपणच कशाला घोड्यावर बसायचं? आता रात्र होत आली होती. गाव पाटलानं दिलेल्या निकालाला होता. गावकरी आपापल्या घराकडे परतले होते. भाकर तुकडा खाऊन अंथरुणावर पडायची तयारी करू लागले. पण जना परटीन मोठी जिद्दी बाई होती. ती थेट राधाई पाटलीणच्या वाड्यावर गेली. तिनं आजूबाजूच्या आयाबायांना गोळा केलं. शिवाजीराजे आणि संभाजीराजांविषयी आधी गोष्टी निघाल्या. त्या आठवणीनं साऱ्यांचं काळीज हेलावली होती. रात्र बरीच वाढली होती. तरीही कोणीच तिथून हलायला तयार नव्हतं. मंदिरातल्या गोरखनाथ बुवाला पाटलिणीनं बोलावून घेतलं. तेवढ्यात या साऱ्या प्रकाराने बेचैन झालेला गोविंद महार पुन्हा तिथे येऊन पोहोचला. आपल्या हातातील काठी खाली ठेवत दूरवर बसला. आता जनाबाई बोलू लागली, आम्ही असंच उठून गेलो आणि शंभूराजांचं मांस गोळा करून आणले. जर त्याला अग्नी दिला तर बादशहा करून करून काय करेल, गाव जाळील इतकंच ना? जनाबाईच्या त्या बोलण्यानं राधाबाई पेटून उठली. त्यातच गोरखनाथ बोलले, आपल्या रीतिरिवाजाप्रमाणं गावात चावडी नाहीतर नदीजवळ कधीही कोणा बेवारस माणसाचं प्रेत आढळलं तर ते प्रेत उचलावं, त्याच्यावर अंत्यसंस्कार करून मनुष्यदेहाला मुक्ती व्हावी असं शास्त्र पुराण सांगतं. गोविंद म्हणतो, इथं शिवाजीराजांच्या लेकराचं तुकडं तुकडं बेवारशासारखं नदीकाठी पडलंय आणि आम्ही सारे नामर्द बांगड्या भरून गप्प? आता मात्र साऱ्या स्त्रिया पेटून उठल्या. चला नदीकाठी चला असा एकच आरोळा उठला. बाहेर गच्च काळोख, पण साऱ्या लेकीबाळी पदर खोचत एकच निर्णयाने तयार झाल्या. वाड्यातील हा गलका दामोजी पाटलाच्या कानावर गेला. आत झोपलेला पाटील गडबडीनं बाहेर आला. कारभारीण, काय हा पोरकटपणा लावलाय? बादशाने गावावरून गाढवाचा नांगर फिरवला म्हणजे कळल तुम्हाला.
कारभारी, शिवाजी महाराजांच्या लेकराचं मांस घारीगिधाडांना देण्यापरीस आपण आणलेलं काय वाईट? असा गाव आणि असा गावजुलूम हवा कशाला? सांभाळा तुमचा गाव आणि घर. निघालो आम्ही. राधाई पाटलीण तरातरा वाड्यातून बाहेर पडली. तिच्याबरोबर जना परटीन आणि वडू गावातील समग्र स्त्रीशक्ती झपाट्यानं बाहेर पडली. नदीच्या दिशेनं त्यांची पावले पडू लागली. हातात काठी घेऊन गोविंद महार सगळ्यांच्या पुढे होता. एकदाचा नदीकाठ आला. आसमंतात काळा अंधार होता. त्यात बादशहाच्या फौजेची भीती होतीच. सगळ्या आयाबायांनी सहज वळून एकदा पाठीमागं बघितलं तर गावातील सगळी मंडळी त्यांच्या पाठोपाठ धावतच नदीकिनारी येत होती. त्यांच्यासोबत दामाजी पाटील देखील होते. मध्यरात्र असल्यानं औरंगजेबाचं सर्व सैन्य त्याच्या छावणीत धाराधूर झोपलेलं होतं. गावकरी दबकत दबकत पुढे आले. त्यांनी कुडाचा चुला पेटवला. त्याच्या फुटफुटत्या प्रकाशात नदीकाठी शोधाशोध चालू झाली. शंभूराजांचे कान, पाय, हाताचा तुकडा असे एक एक अवयव सापडून काढले. गावकऱ्यांनी डोक्याचे पागोटे, धोतरं सोडली. त्यामध्ये मांसाचे मिळतील ते तुकडे गोळा केले. त्या काळ्याकुट्ट अंधारातच गावकरी गावाकडे परतले. काहींनी आपापल्या घराकडे धाव घेतली. कोणी शेणकूट आणले, कोणी लाकूडफाटा आणला. दहनाची सगळी तयारी झाली. समोर पेच निर्माण झाला. चिता रचायची तर कोणाच्या जागेत? दामाजी पाटील आता आपल्या सर्व जमिनीवर पाणी सोडायला तयार होते. त्यांचा जमीन जुमला हा तिथून कोसभर अंतरावर. शिवाय तिथून बादशहाचा तळ देखील जवळच. बाकीचे जमीन मालक घाबरले. उद्या बादशहाचे सैनिक आले आणि जमिनीचे मालक कोण म्हणून आपलाच गळा कापला तर? संपूर्ण गाव कुजबुजत होता. शेवटी गर्दीच्या कोपऱ्यात उभा असलेला गोविंद पुढे धावला. गावशिवाराजवळील त्याची जमीन दाखवत म्हणाला, या इकडं. ही आम्हा महाराजांची वतनी जमीन. इथं आमच्या जमिनीत द्या अग्नी शंभूराजांना. समजा उद्या बादशहाचं संकट आलंच तरीही कुठं बी निघून जाऊ. आम्हा गरिबांच्या ताटलीत हात पालून घुगऱ्या खाणारा राजा हाय माझा शंभूराजा. कसं विसरू आम्ही? तिथं गोविंदच्या जागेत सरण रचलं गेलं. बादशहाची फौज कधीही अचानक गावात येऊ शकत होती. दामाजी पाटलानं गावातील तरण्याबांड पोरांना गावाशिवारात उभं राहून लक्ष ठेवायला सांगितलं. अचानक वैऱ्याची घोडी धावत आली तर त्यांना वेशीबाहेरच अडवा. गोफणीतल्या दगडाने लोळवा एकेकाला. प्राण गेला तरी चालेल, परंतु अग्निसंस्कारात अडथळा येऊ देऊ नका, असे दामाजी पाटलानं पोरांना बजावून सांगितलं. गोरखनाथबुवांनी बेलपत्र आणि तुळशीपत्र वाहिली. अखेर शंभूराजांच्या चितेला अग्नी दिला गेला. आग धडाधडा पेटू लागली. आगीच्या ज्वाळा काळ्या अंधारात वर आसमंतात गेल्या. गावकऱ्यांचा हुंदका फुटला होता. आयाबाया तर जोरजोरात रडत होत्या. पोरं तर हाय मोकलून रडत होती. पुरुष मंडळीदेखील गुरांसारखे हंबरडा फोडत होते. अरे रायगडाच्या राजेश्वरा, कुठं कुठं आलास रे पाखरा?
त्या शोकाला अंत नव्हता. लोकांच्या डोळ्यांतून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. पहाट होण्याआधीच राजांची चिता विझली गेली. राजांनी गरम राजांची गरम रक्षा घेऊन पुन्हा सारा गाव भीमेच्या काठाकडे धावला. तांबडं फुटायच्या आधी ती रक्षा नदीत अर्पण केली. आता उजाडू लागलं होतं. पाखरे जागे होऊ लागली होती. नदीकाठावर जमलेला तो वढू गाव एकमेकांकडे अभिमानाने बघत होता. एक महान कार्य आपल्या हातून घडल्याचं समाधान साऱ्यांच्या चेहऱ्यावर होतं.